इंडिया वर्सेस पाकिस्तानची एकदम इंटेन्स मॅच चालू आहे, पण अचानक पाकिस्तानची कॅप्टन फातिमा सना हातात स्प्रे घेऊन फील्डवर फिरू लागली. हो, पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी women's world cup India versus पाकिस्तानचा हा सामना कोलंबो, श्रीलंका येथे आयोजित करण्यात आला होता. या सामन्यादरम्यान फातिमा सना, पाकिस्तानची कॅप्टन, ही ग्राउंडवर एक प्रकारचा स्प्रे मारताना दिसून आली, ज्यावर पाकिस्तानी फॅन्स असं म्हणत होते की अपोनंट टीम म्हणजेच team india कडून दुर्गंध येतोय म्हणून हे केलं जात आहे का? आणि याच मुद्द्याला धरून इंटरनेटवर जोक्स, मीम्स, अफवा सगळं पसरलं and this went viral. पण खरं हे आहे की हा स्प्रे वास किंवा दुर्गंध घालवण्यासाठी नाही, तर तिथल्या इन्सेक्ट्सना पळवण्यासाठी होता. तर झालं असं की फील्डवर इतके डास, माशा आणि कीटक जमा झाले होते की प्लेयर्सना खेळणं प्रॅक्टिकली इम्पॉसिबल झालं होतं आणि त्यावरचाच उपाय म्हणून हा इन्सेक्ट रेपेलंट स्प्रे. फातिमा सनाची ही ॲक्शन पाहून तिथल्या मॅनेजमेंट टीमने लगेच मैदानावर स्वतः मॅच थांबवून फील्डवर पेस्ट कंट्रोल केलं. पण आता या कालच्या एका इन्सिडेंटवरून आपल्याला हे नक्कीच कळले की सोशल मीडियावर जे दिसतं ते सगळंच खरं नसतं. तुम्हाला काय वाटतं? नीट रिसर्च न करता त्यावर कमेंट पास करणं हे कितपत बरोबर आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी व बातम्यांसाठी पाहत राहा नवाकाळ.